असं आहे की 30 बघा 50-50 वर्ष एकत्र लोक असे काठीच्या दणक्यान थांबत नसतात. दादागिरीचं राजकारण किती दिवस चालतं तुम्ही बघितलं असेल, 5 ते 10 वर्ष चालतं. आज माझ्या वडिलापासून तो परिसर सगळा एकत्र आहे आणि सर्व जाती धर्माचा आहे. ते काय बा एका विशेष समाजाचे लोक आहेत आणि ते एकत्र असत नाहीत. त्यामुळं तुम्ही एकदा सगळेजण, माझी विनंती आहे की तुम्ही सोलापूरचे पत्रकार माझ्या गावात बघायला, प्रमोदला मी घेऊन ये म्हणून सांगेन आणि तुमच्या लक्षात येईल मग खरी जर लोकशाही कुठं असेल तर ते आमच्या गावामध्ये आहे. अनेक नवरा मारत असला तर बायको नवऱ्याला घेऊन अनगला राहायला येते, म्हणजे त्रास कमी होतो म्हणून, माहिती आहे का? आता असं आहे की गाव चालवत असताना सगळ्याच गोष्टीचा वापर करावा लागत असतो.